समोर बघू शकता, मामा उभे राहिलेत. मामा, मारा उडी. नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, पाठीमागे मामात आणि मी आणि तिकडे समोर दादू आहे. आज आम्ही चाललो आता स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करण्यासाठी. तुम्ही बघू शकता, इकडे गाडी पार्क केलेली आम्ही आता आणि इथनं आतमध्ये जायचे आम्हाला. समोर बघू शकता, तिकडे स्विमिंग पूल आहे. हे बघा मित्रांनो, इथे स्विमिंग पूल आहे हा मस्त मध्ये. मित्रांनो, खूप छान स्विमिंग पूल आहे इकडे, इथं पाठीमागे आणि ऊन पण भरपूर झाले. त्याच्यामध्ये स्विमिंग करायला पण एकदम मस्त मजा येणार आहे. तर बघतो आता याच्यामध्ये, पहिले कपडे वगैरे चेंज करून घेतो आणि मग उतरतो पाण्यामध्ये. कपडे चेंज करून झालेत. मामा, थंड पाणी मस्त आहे ना स्विमिंग पूल? मारा डुबकीन काय मग आता. हो हो, बघा मित्रांनो, मामाने डुबकी मारली पाण्यामध्ये. खोले मामा. तर मित्रांनो, स्विमिंग पूलमध्ये पाणी आहे, त्यामुळे भरपूर थंड पाणी, थोडी थोडी थंडी वाजते, वरती ऊन आहे भरपूर, त्यामुळे थोडंसं ठीक वाटतंय. आता आम्ही पाण्याच्या आतमध्ये चाललो आहे. चला जायचं मामा. तर मित्रांनो, समोर बघू शकता, मामा उभे राहिलेत. मामा, मारा उडी. वो. तर मित्रांनो, पोहून भरपूर दमलोय. मामा आणि दादू इकडे झोपाळे बसलेत, त्यांच्यासोबत मी पण आता जरासा बसतो. मस्त वाटतं ना याच्या बसल्यावर?
हा, छान आहे.
दादूलाल, काय म्हणतो?
झोपाळा द्यायला एक माणूस पाहिजे पण.
आहे ना?
हा मग.
हा, पाठीमागून एक माणूस पण टाकलाय फक्त. तर मित्रांनो, आताच स्विमिंग वगैरे केलेली आहे. आता आम्ही निघालो घरी. भरपूर थंड पाणी होतं, त्यामुळे जास्त वेळ काही पोहलो नाही आहे. मस्त मजा येते म्हणे झोपाळ्यावरती. स्विमिंग वगैरे करून झालेली, आता आम्ही निघालो थेट घरी.
घरी जाता आता आम्हाला वाटामध्ये आहे ना एक बैलांचा गोठा दिसला होता. तिथे खिल्लारी बैल आहे, तुम्हाला दाखवत होता. गाड्याचा बैल आहे, भरपूर मोठा बैल आहे. आणि इकडं त्यांच्याकडे थोड्याशा म्हशी पण आहेत. आणि ही जी समोर गाय दिसते ना, हिचं वासूर आहे बघा हे. मामा, किती महिन्याचं असेल हे?
2 महिन्याचं.
2 महिन्याचं असेल ना? हा ना, किती मोठं झालं ना ते, भरपूर मोठं आहे.
वेगळं म्हणजे ब्रीडच वेगळं आहे.
हा, किती मस्त वासरू आहे. पूर्ण पूर्ण व्हाईट कलरमध्ये खिलारी. तुम्ही बघितलं असेल, एकदम 2 महिन्याचं वासरू गोरा एकदम भरपूर मोठा होता. आणि एक गाड्याचा बैल पण होता, एक गावरान गाय होती आणि त्यासोबत मुर्रा जातीच्या म्हशी होत्या बऱ्याचशा. तर मित्रांनो, आत्ताच घरी पोहोचलो आहे. आत्ता हातपाय वगैरे धुतो आणि आपले बकऱ्यांकडे निघतो. तुम्ही बघू शकता, बकऱ्या चरून आता आपल्या घरी आल्यात. तर मित्रांनो, आत्ता चालू आहे जेवण. जेवण करून आलो होतो मंदिराकडे राऊंड मारण्यासाठी. तुम्ही समोर मंदिर बघू शकता, मस्त अशी थंड असं हवा वगैरे सुटलेली आणि इकडे अंधारामध्ये रात्रीच्या किड्यांचा बघ कसा आवाज येतोय. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching, bye.